ही घटना अशा स्वरूपाची आहे की शुभम मांडगे आणि सागर गव्हाणे याच्यामध्ये अनैसर्गिक अशा पद्धतीचे अनैतिक संबंध होते आणि हे संबंध माऊलीला या ठिकाणी माहीत झालेले होते आणि मग आपली बदनामी कुठेतरी होईल, माऊली या गोष्टीची कुठेतरी वाच्यता करील या भीतीपोटी आरोपींनी अत्यंत निर्घृण अशा पद्धतीची माऊलीची या ठिकाणी गोड बोलून हत्या केलेली आहे.
शिरूर श्रीगोंदा तालुक्याच्या शिवेवर असलेल्या Danevadi येथील माऊली गव्हाणे या 19 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून झाला होता. अखेर खुनाला वाचा फुटली. अवघ्या 4 दिवसात या खून प्रकरणाचा उलगडा लागल्याने अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाने हा खडा लावलेला आहे. हा गुन्हा करणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर माऊलीचा तो त्याच गावातील भावकीतील नातेवाईक आणि त्याचा जिवलग मित्र होता. सागर दादाभाऊ गव्हाणे वय 20 वर्ष, राहणार Danevadi, तालुका श्रीगोंदा असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी त्याला गजाआड केला. हा खून कोणत्या कारणामुळे करण्यात आला, यात आणखी कुणी मदत केली, कोण आरोपी आहेत याबाबतचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं. पुणे अहिल्यानगर जिल्ह्याबरोबरच शिरूर श्रीगोंदा तालुक्यात हादरवून सोडणारी माऊली गव्हाणे याच्या खुनाचा तपास अहिल्यानगर पोलीस अधीक्षक ओला व गुन्हे आणि मिशन विभागाच्या पथकाने मोठ्या शिताफीने लावला आहे. माऊली गव्हाणे या तरुणाला 12 मार्च रोजी खून त्याचा करण्यात आला. हा खून इतका क्रूर करण्यात आला होता की या तरुणाचं डोकं, दोन हातपाय असे साह्याने कट करून Danevadi गावातच असणाऱ्या आरोपीच्या घरासमोरील 2 विहिरीमध्ये 2 पोत्यात गाठोड्यात दगडसह टाकले होते. हे आरोपी इतके शातीर होते की त्यांनी अतिशय शांत डोक्याने हा खून करून अवयव घराजवळील 2 विहिरीत टाकले. या तरुणाचा मृतदेह सापडल्यापासून पोलिसांना कुठलाही असा ठोस पुरावा मिळत नव्हता, परंतु तरुणाचे मोबाईलचं शेवटचं लोकेशन हे त्याच्या घराच्या जवळच होतं व तिथेच त्याला मोबाईल स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे तपास करणारे पोलीस चक्रावले होते. 16 रोजी तपास पथकाने तांत्रिक विश्लेषण व बातमीदारांच्या मार्फत तपास करत असताना सदरचा गुन्हा सागर दादाभाऊ गव्हाणे वय 20, राहणार Danevadi, तालुका श्रीगोंदा, अहिल्यानगर याने केला असल्याचं निष्पन्न झाल्याचे त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतला. ताब्यातील आरोपी विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सदरील गुन्हा केला असल्याची माहिती सांगितली आहे. तसेच सदरचा गुन्हा ताब्यातील आरोपीने केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करतात. सदर कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक आणि इतर मंडळी करत आहेत. तर या संपूर्ण तपासाच्या दरम्यान नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की त्यांचे समलैंगिक संबंध होते आणि हे समलैंगिक संबंध या माऊली गव्हाणे याला माहिती झाले होते आणि त्यामुळे या दोघांनी मिळून त्याचा खून केला असल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं आहे.
ती पण हत्या कुठलेही फोन किंवा हे न करता मोबाईल हॉटस्पॉट वापरून या ठिकाणी हत्या माऊलीची केली आणि आरोपींनी अत्यंत विकृतपणाचा कळस या ठिकाणी गाठलेला आहे. म्हणून मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आरोपींना कठोरात कठोर अशा पद्धतीची फाशीची शिक्षा व्हावी. आरोपींचं चार्जशीट इतकं आपण स्ट्रॉंग बनवावं की आरोपीच्या वकिलांनी चार्जशीटला देखील हात लावू नये. दुसरी आमची मागणी आहे की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा. आणि तिसरी आपल्याकडे आमची सर्वात मोठी मागणी आहे की आमच्या कुटुंबाचा आपण या ठिकाणी विचार करावा, एका गरीब कुटुंबाची व्यथा आपण जाणावी आणि यामध्ये सरकारी वकील म्हणून आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांची या ठिकाणी नेमणूक करावी आणि आरोपींना आपण फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्हा सगळ्या नातेवाईकांची, परिसराची, ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. कारण आरोपी अत्यंत शिताफीने हा केलेला खून आहे. आरोपी जर उद्या जामिनावरती बाहेर आले तर भविष्यात ते काय करू शकतात हे या घटनेचं गांभीर्य लक्षात आल्याच्या नंतर आपल्याला समजेल, याची आदरणीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती घेतली.
आता तुमची काय भूमिका आहे नेमकं?
आता आमची भूमिका अशी आहे की सर्व ग्रामस्थांनी, नातेवाईकांचं या ठिकाणी ठरलेलं आहे की माऊलीचा अंत्यदेहाची या ठिकाणी अंतिम संस्कार हे मुख्य आरोपी सागर गव्हाणे याच्या दारामध्ये आम्ही या ठिकाणी अंत्यसंस्कार करणार आहोत आणि त्याचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम हा शुभम मांडगे याच्या दारामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. प्रचंड चीड या ठिकाणी आमच्या सगळ्यांमध्ये निर्माण झालेली आहे, पण सगळ्यांनी आम्ही आता छातीवर दगड ठेवून या ठिकाणी अंत्यविधीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शासनाने या